नमस्कार, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार यांची ईडीकडून आज पुन्हा एकदा चौकशी करण्यात आली आहे. रोहित पवार दुपारी 12:30च्या सुमारास ईडी कार्यालयात दाखल झाले. त्यानंतर रात्री 9 वाजता ते कार्यालयाबाहेर आले. यावेळी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी त्यांचे जोरदार स्वागत केले. दरम्यान काही कागदपत्रे सादर करण्यासाठी ईडीने 8 फेब्रुवारीला पुन्हा मला बोलावले आहे, असे रोहित पवार यांनी सांगितले. दरम्यान रोहित पवार यांनी चौकशीनंतर ईडी कार्यालयाबाहेर आल्यानंतर प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. ते म्हणाले की मी कोणतीही चूक केलेली नाही, त्यामुळे मी अजिबात घाबरणार नाही. विशेषतः सत्तेत बसलेल्या लोकांना असे वाटत असेल की मी शरणागती पत्करेन, पण ते शक्य नाही. त्यांना एवढेच सांगू इच्छितो की मी काहीही चुकीचे केलेले नाही, मी झुकणार नाही. महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेतील कथित आर्थिक गैरव्यवहाराप्रकरणी रोहित पवार यांची चौकशी करण्यात येत आहे. 5 जानेवारी रोजी ईडीने रोहित पवार यांच्या बारामती ॲग्रो कंपनीसह 6 ठिकाणी छापे टाकले होते. त्यानंतर 24 जानेवारी रोजी रोहित पवार यांची ईडीकडून 11 तास चौकशी करण्यात आली होती. दरम्यान अधिकारी त्यांचे काम करत आहेत आणि देशाचा एक स्वाभिमानी नागरिक म्हणून मी या चौकशीला पूर्ण सहकार्य करत आहे आणि यापुढेही करणार आहे, असे रोहित पवार यांनी माध्यमांशी बोलताना नमूद केले. मुंबई शहरात कुठेतरी सोन्याचा हंडा लपवलेला आहे आणि तो शोधून काढायचा आहे. हे कुणी सांगितलं, का सांगितले हे सांगता येणार नाही. अशा कथित माहितीच्या आधारावर अधिकारी शोध घेत आहेत, असा हा सगळा प्रकार आहे, असा टोला रोहित पवार यांनी लगावला आहे. दरम्यान संपूर्ण राष्ट्रवादी पक्ष आणि पवार कुटुंबीय या ठिकाणी प्रसंगात रोहित पवार यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या पत्नी प्रतिभा पवार आपला नातू रोहितला बळ देण्यासाठी आज दिवसभर स्वतः राष्ट्रवादी प्रवेश कार्यालयात तळ ठोकून होत्या. सोबत रोहित यांचे वडील राजेंद्र पवार आणि पत्नी पुंती हे सुद्धा होते. रोहित पवार यांच्यावर होणारी ईडी कारवाई ही राजकीय सूडबुद्धीतून होत असल्याचा राष्ट्रवादी काँग्रेसचा आरोप आहे. राष्ट्रवादीचे शेकडो कार्यकर्ते पक्ष कार्यालयाबाहेर जमले होते. रोहित यांची चौकशी पूर्ण होईपर्यंत उपोषण करण्याचा इशारा त्यांनी दिला होता. यावेळी त्यांनी रोहित यांच्या समर्थनार्थ घोषणाबाजी केली. दरम्यान रोहित पवार यांच्या ईडी चौकशीचा निषेध नोंदवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आज राज्यभरातील सरकारी कार्यालयांबाहेर घंटानाद आंदोलन केले. बारामती तहसीलदार कार्यालय, नागपूरचा व्हरायपटी चौक येथे कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी केली. तसेच तहसीलदारांना निवेदन दिले. सोलापुरातील नामदेव पायरी येथे कार्यकर्त्यांनी शासन विरोधात घोषणा दिल्या. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.